नमस्कार, मी प्राप्ती, कुक विथ प्राप्तीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आम्ही आज गावी आलोय आणि शेतात चाललोय. तर आमचं शेत खूप लांब आहे, तलामध्ये जायला लागतो. तर आम्ही डोंगरावरून खाली चाललोय आता आणि माझ्याबरोबर सानू आहे.
ते पुढचं आहे ना.
तर इकडून जाण्याचा मार्ग आहे आमच्या शेताकडे. वाव, मस्त. इकडे जाताना इथे ह्या तला तलामध्ये इथे कोलब्या भेटतात. तर त्या बघा तिकडे कोलब्या छोट्या छोट्या उड्या मारतात तिकडे.
ते तिथे आणि इथे.
खाली जात आहेत त्या.
किती छोटे छोटे. डॉबरमॅन बघ.
किती क्यूट आहेत.
हा डॉबरमॅन हा.
तर हा बघा वडाचं झाड इथे मस्त. इथे दाखवते मी. तर इकडे आमच्या तलामध्ये अशा शेंगा पिकवल्या जातात. तर ह्या बघा, ह्या पावट्याच्या आहेत शेंगा. हा सुकलेला आहे आणि हा ओला आहे.
हा
वाव. तर आपण या बाबांच्या शेतामधल्या गावच्या चवलीच्या शेंगा काढूया. ह्या बघा मस्त मोठ्या मोठ्या शेंगा आल्यात. तर आता कडधान्य काढण्याचा सीझन चालू आहे.
आपण तरी आपल्या बाबांच्या शेतामध्ये शेंगा काढायला आलो होतो चवलीच्या, आणि आता काढायचा सीझन आहे, तर आता चवली.